सोलर कॅमेरा आहे, बघू शकता. हा मी सोलर कॅमेरा लावलेला आहे. हा मला नऊ हजार पाचशे रुपयाला मिळालेला आहे. जय जवान जय किसान. मंडळी मंडळी हे तंत्रज्ञानाचं युग आहे आणि त्याचा वापर करणं खूप आवश्यक आहे. गरजेनुसार त्या त्या गोष्टीचा वापर करणं हे खूप आवश्यक आहे. ज्याने स्वतःमध्ये बदल केला वेळेनुसार तोच समोर टिकणार आहे. हे स्पर्धेचं युग आहे. मंडळी, मी माझा लहानपणीचा एक किस्सा सांगतो आपल्याला. आम्ही लहान असताना शेतामध्ये जायचो शेताला पाणी देण्यासाठी आणि तुम्ही देखील गेला असाल. लाईटवरती, इलेक्ट्रिसिटीवरती जी मोटर चालायची ती आमच्याकडे होती, आता देखील आहे. लोडशेडिंग त्या काळामध्ये खूप असायचं आणि आता देखील आहे. मंडळी, माझी जी विहीर आहे आणि माझं जे शेत आहे त्यामध्ये जवळपास एक किलोमीटरचे अंतर आहे. माझी विहीर, पाईपलाईन आणि जी इलेक्ट्रिक मोटर आहे ती आमची काकाची आणि आमची सामायिक होती आणि सामायिक आहे. दोन दिवसाची भरणीची आमची वेळ ठरलेली असायची. दोन दिवस काकांनी भरायचं, दोन दिवस आम्ही भरायचं. भरायचं म्हणजे शेताला पाणी द्यायचं. समजून घ्या, शब्दाचा फरक असतो, जागेनुसार शब्द बदलतात, भाषा बदलते, ती असं म्हणतात. मंडळी, मोटर चालू करायची आणि विहिरीपासून शेतापर्यंत पळत जायचं. लाईट गेली की परत शेतातून विहिरीपर्यंत पळत यायचं, परत मोटर चालू करायची, परत मोटर चालू करून परत शेतापर्यंत पळत जायचं, परत शेताला पाणी द्यायचं. हा दिनक्रम ठरलेला असायचा. यामध्ये लाईटसुद्धा लोडशेडिंगमुळे बार बार कटायची आणि बार बार यायची. हा ये जा तिचे चालू असायचं आणि त्यामध्ये आमचं थोडं धावपळ चालू असायची. यामध्ये वेळ देखील वाया जायचा आणि आम्ही देखील परेशान व्हायचो. त्यावेळेस कदाचित हे तंत्रज्ञान नसेल, परंतु आता आहे आणि त्याचा मी वापर करत आहे. तंत्रज्ञान कोणतं म्हणाल तर मी सध्या शेतामध्ये विहिरीवरती मोटरला ऑटो लावलेला आहे आणि शेतामध्ये मी सोलर कॅमेरा लावलेला आहे. आता मला ही धावपळ करायची गरज नाही. आता लाईट गेली की मला जी मोटर लावलेली आहे तिचा फोन येत असतो की लाईट आलेली आहे किंवा लाईट गेलेली आहे. मी अगदी जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये असेल तिथून मी माझी मोटर चालू बंद करू शकतो. आता मात्र मला ही धावपळ करायची गरज नाही. मी अगदी जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात असलो तरी मी तिथून माझी मोटर चालू आणि बंद करू शकतो. आणि मी शेतामध्ये सोलर कॅमेरा लावलेला आहे. इकडनं मोटर चालू करायची आणि तिथं कॅमेरा ओपन करून बघायचं की शेतामध्ये पाणी पडतंय का. हा तंत्रज्ञानाचा फायदा आहे. मंडळी, तंत्रज्ञान जे आहे खूप चांगले आहे आणि त्याचा वापर करणे त्याहून देखील चांगले आहे. हा माझा सोलर कॅमेरा आहे, बघू शकता. हा मी सोलर कॅमेरा लावलेला आहे. हा मला नऊ हजार पाचशे रुपयाला मिळालेला आहे. यावरती मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये सखोल माहिती त्याविषयी दिलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता.
आणि हे बघू शकता, हा माझा मोटर ॲटो आहे. हा मी ॲटो लावलेला आहे, तो चार हजार रुपयाला मला मिळालेला आहे. मार्केटमध्ये अलग अलग कंपनींचे ॲटो आणि कॅमेरे असतात किंवा इतरही गोष्टी असतात. त्याचे काही नफा नुकसान असतात, अलग अलग त्याचे व्हर्जन असतात, अलग अलग त्यांचे फायदे असतात, अलग अलग त्यामध्ये फॅसिलिटी असते. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार जी गोष्ट आवश्यक आहे ती तुम्ही घेऊ शकता आणि तिचा फायदा घेऊ शकता. मंडळी, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, काही सूचना असतील त्या देखील देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना देखील शेअर करा. धन्यवाद.